नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता सकाळी सकाळचे दहा वाजले आणि आपण इकडं आता नदीत आलो होतो. कशासाठी? तर यावेळी आपलं मशीन याला तेल टाकायचं आहे आणि आज आपली कांदे लागण चालू आहे. माणसं ती तिकून गेली खाली आणि आपण इकडेच घरी आज रोप उपटायला. सकाळी लवकर उठून खाली रोप नेऊन घातलं गाडीवर. मग आता इथं पाणी भरायला आज लाईट नाही, डिम लाईट आहे आज, मग होणार नाही, मग पाणी चालत नाही तिकडं. मग आपण इकडं आता मशीन ठेवलं आहे नदीवर, आता मशीनच पाणी भरायचं. तेल टाकून घेतो आता. तेल टाकून झालं. <clears throat> आता थोड्या वेळ म्हणजे आत्ताशी चालू म्हणजे थोड्या वेळाने चालू करावं लागेल. अजून काही जाऊ राहिले बघ माणसं इथे, मला दिसत नसेल एक मिनटं. या बघ इथून हे चालले ते असे असे इथं सरळ जातील. आपण काही जात नाही तिकडून, आपण इकडून जात नाही. म्हणजे आता शेजारी चालूच राहते भांडणं, मग ते बोलत नाही, आपण इकडून जात नाही इकडून, आपण तिकडून फिरून लांबून जावं लागतं. ते नदीला पाणी तवर नदीच पाणी आटलं का मग आपण वरून नदीनं जवळ पडतं, असं जवळ आहे इथंच आहे. मग आपल्याला इकडून नाही, मग आपण तिकडून लांबून फेरा खाऊन यावं लागतं. आणि मी काय खाली जाणार नाही, कारण की इथं गहू आहे आणि रोप उपटायला, त्याच्यामुळे तर रोप उपटायचं आणि इथं गव्हाला पाणी भरायचं काम माझ्याकडं. आता लाईट येईल थोड्या वेळाने, अजून काय आली नाही. हा गहू पेरला आहे ना, याला पाणी भरायचं आहे. काय ते नाही भरलं ना ते मुंग्या ते गोळा करून नेतील असं, किंवा पाखरं पण मोर येते इथून ते मग खाऊन जातील. याला इथंच पाणी भरायचं आणि रोप उपटून द्यायचं इथं बस.
चला लाईट आली पाहतो. मध्ये काळा काळा पट्टा दिसतोय ना, हे बघ इथं ते वावर आहे आपलं. हे पोल, या पोलापासून जो मधले काळा पट्टा नाही एवढा तेवढा तिथं वावर आहे, तिथं कांदे लावायचं आपल्याला. इथून असं जवळ येतं आपल्याला, तिकून असं यावं लागतं रस्त्याने. चला इकडे लाईट आली. आता इथून असं मकातून पाणी आणलं तिथून इकडे वाफेव लावलं. आता कसं मस्त सर सर चाललं. इथून तिथूनच वाफे ठेवले, जास्त ताण नाही. मस्त भिजत भिजत चालली. आणि जिथं असं मध्ये मध्ये नाही गेलं का थोडंसं असं आडवं करून द्यायचं, बरोबर त्या बाजून पाणी जातं. लवकरच होईल वाटतं भरायचं, कारण की पटापट पाणी वर आलं ना. थोडेच किती पंधरा सोळा ऑफ आहे, भरून जाईल भरून. हां इतक्यात इथं आलं ते या बाजूने झालं ना, इथं थोडंसं असं आडवं लावायचं, बरोबर पाणी त्या बाजूने जाईल. बोल का मग बरोबर पाणी पुन्हा तिकडे भिजत भिजत जातं. असं चाललं इकडून. पहिल्याच पाण्याला अडचण येईल एवढी, नंतर मग एकदम पटापट जात जाईल. असं इकडं कन्याळ तवावर आहे ना, पाणी पटकन येतं मग. ते बरोबर भिजत भिजत चाललं. आता हे भिजल, इकडं नाही होणार एवढंच वाफेल येईल, कारण की हा थोडासा उंच राहिला होता मध्ये. इकडे एकदम सवन पाणी दिलं वाफ्यानं. आता रोप पण उपटून ठेवेल, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. दुपारनं जातं तीन वाजेनंतरच उपटायचं रोप, कारण की काल संध्याकाळी उपटलं होतं आणि सकाळी पण उपटलं होतं. आता टेन्शन नाही रोप उपटायचं. इकडं माणसं पण थोडेसे बरे, जास्त लांब धावपळ नाही होणार, थोडं थोडं हळूहळू दोन चार दिवसात सगळी लागण होऊन जाणार. आणि आपल्या इकडे कामं पण होत राहतील. काल तरी भरपूर आवरली, एवढं क राहिलं होतं मग करून घेतलं. आता इकडं मकाला पण चालू करून देऊ मग हळूहळू. तर आता संध्याकाळचे वाजले साडेसहा. आपले कांदे लावायचे पण चालू आहे. आणि इथं कांदे होते ना जे आपण तिकडे टाकेल त्या कापून ते निवडून ठेवले, कारण की उद्या सकाळी सकाळी गाडी भरून द्यायची आहे. आणि त्याच्यामुळे एवढं उशीर झाला, नाही तर आपलं रोप वगैरे सगळं उपटून ठेवले. आता पाण्याचे डबके भरून ठेवले इकडे दोन, ते न्यायचे घरी प्यायला. चला.